सांगलीत हळदीचा नवा हंगाम सुरू झाला असून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुक्रवारी नवीन हळदीचे सौदे निघाले. बावची येथील शेतकरी राजेंद्र आनंदराव पाटील यांच्या राजापुरी हळद विक्रमी एकतीस हजार रुपयांच्या क्विंटलला भाव मिळाला. सरासरी पंधरा हजार रुपये क्विंटल भाव राहिला. पहिल्या दिवशी एक हजार तेवीस पोती विक्रीसाठी आली. बाजार समिती आवारामध्ये नवीन हळद सौदे शुभारंभ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील व बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. मुहूर्ताचे नवीन हळद सौदे शुभारंभ गणपती कृषी जिल्हा औद्योगिक सर्व सेवा सहकारी सोसायटी येथून सुरुवात झाली. प्रथमतः हळद शेतीमाल पोती यांचे पूजन करण्यात आले. जय श्रीराम ट्रेडिंग कंपनी या अडत दुकानात राजेंद्र आनंदराव पाटील या शेतकऱ्याच्या राजापुरी हळद या शेतमालास उच्चांकी एकतीस रुपये क्विंटल या दराने दिलीप ट्रेडर्स या खरेदीदाराने सदरची हळद खरेदी केली. यावेळी उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक संग्राम पाटील, बापूसो बुरसे, स्वप्नील शिंदे, काडाप्पा वारद, बिराप्पा शिंदे, शकुंतला बसवराज बिराजदार, प्रशांत पाटील, मारुती बंडगर, बाजार समिती सचिव महेश चव्हाण, उपसचिव नितीन कोळसे, चेंबरचे अध्यक्ष अमरसिंह देसाई, हळद व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकांत मर्दा, दिलीप आरवाडे, मनोहर सारडा, व्यापारी, शेतकरी, हमाल उपस्थित होते.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या वर्षीच्या नवीन राजापुरी हळदीच्या हळदीचा शुभारंभ आमच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या शुभ हस्ते आज इथं संपन्न झाला. सौद्याला सम शुभारंभ झाला आणि आमच्याच जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील बावचीचे शेतकरी राजेंद्र पाटील राजेंद्र अनुराव पाटील यांच्या हळदीला उच्चांकी एकतीस हजारचा भाव मिळाला आणि जय श्रीराम ट्रेडिंग कंपनीच्या अडत्या ज्या आहेत त्यांच्या तिथं त्या सौदा निघाला.
राजेंद्र आनंदराव. जय श्रीराम ट्रेडिंग.
मी आपल्या तमाम शेतकऱ्यांना, उत्पादक हळद उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतोय की सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला अगदी देशात उच्चांकी भाव मिळालेला आहे, उच्चांकी भाव मिळणार आहे. यावेळेस हळदीची बाजारपेठ फार चांगली आहे. आपण आपली हळद आपल्या या बाजार समितीच्या आवारात सौद्यासाठी आणावी एवढीच विनंती करतो.